राहू दे, मी घेतो.
नमस्कार, कसे आहात सगळे? मी नीट दिसत नाही का तुम्हाला? दिसेल दिसेल, आता बघा, दिसले ना? पण तुमच्या सगळ्यांचे चेहरे असे पडले काय? काय झालं? ओ, स्वप्नील म्हणाला होता नाही का सात वाजता मी लाईव्ह येणार आहे वगैरे. वाटच बघा तुम्ही स्वप्नीलची, तो कसला येतोय.
स्वप्नील स्वप्नील काय नाही पाहिजे आपल्याला. मी आहे ना पिक्चरची मेन हिरोईन.
अगो बाई, तू हिरोईन का?
नाही नाही,
मग मी कोण? अगो बाई,
मेन हिरोईन असं कोणी नाही आहे. मेल नसला तरी फिमेल आहे तिथे. धमाल आहे आमची. लॉजिक लावताय का? लॉजिक लावू नका.
एक मिनिट, एक मिनिट. मी काय म्हणते,
मला ओळखता मी? सो बेसिकली आम्ही सगळे इथे जमा झालोय ते तर सांगा कशासाठी? ओ राईट, आमची फिल्म येते बाई गं, त्याच्या प्रमोशनल सॉन्ग शूट करणार. ये आपण त्यांना ती स्टेप दाखवूया बाई गची.
हा चालेल चालेल.
अरे
अरे आलास ना बाबा एकदाचा.
अरे मग तुम्ही त्यांना हुक स्टेप दाखवत होता. हॅलो हॅलो, दिसतात ते सगळे.
हॅलो,
मी काय म्हणतो, आता त्यांना हुक स्टेप दाखवायच्या ऐवजी दोन तीन दिवसात गाणं दाखवूया ना.
नाही ना, कायले कधी शूट होईन, कधी रिलीज होईन आणि कधी लोक पाहिन. करू आताच करू आता मग.
अगं दोन दिवसात येणार आहे, दोन दिवसात.
हा, पुढच्या दोन तीन दिवसात येणार. इतक्या सुंदर आणि इतक्या टॅलेंटेड मुली असल्यावर गाण्याला वेळ लागतो रे. आज शूट होणार, उद्या एडिट होणार, त्याच्यावर सगळं कामकाज होणार, परवा तेरामध्ये गाणं आणू.
हो काय? आणि फिल्म
हा, फिल्म कधी येते? बारा जुलैला, म्हणजे बारा जुलै पासून.
आणि अजून दोघी जणी आहेत बरं का आमच्या बरोबर, आमच्या मैत्रिणी.
ते सरप्राईज आहे.
हो, खूप लोक हाय म्हणतायत, खूप लोक हॅलो म्हणतायत.
Hello
Hi hi hi
मी
hello hello hello
hello.
सांगतो कोण कोण आहे. खूप लोक, मी काही काही नावं घेतो जनरली.
hello. हा,
सोनू राजपूत हू हू म्हणतोय, डॉक्टर श्रुती शाह हाय Prarthana म्हणते, हाय Prarthana मॅम, खूप लोक म्हणतायत. त्याच्यानंतर जय महाराष्ट्र म्हणतायत सगळे, नमस्कार.
जय महाराष्ट्र.
वा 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 वा. सुंदर बोल के लड़कियों की बदनामी कर रहा था भाई. अरे वेडा आहे का? मुलींना सुंदर म्हटलं तर आवडतं मित्र. येस, कोणतरी म्हणते all are looking very beautiful, super.
Thank you.
अजून खूप लोक जॉईन झाले आहेत. सो बाई गं नावाची फिल्म येते आणि आम्ही प्रमोशनल गाणं शूट करतोय. Sukanya आहे, Prarthana आहे, Deepti आहे, Neha आहे, अजून दोन जणी आहेत. सुकुताई, सांगायचं का कोण आहे?
हो हो, सांगूया ना, त्या येतीलच थोड्या वेळाने.
आणि I think poster मध्ये पण तुम्ही बघितलंच आहे.
कोणाची तरी कमेंट आली सासूबाई.
होय, येस, Aditi आहे, नम्रता आहे, या सगळे आहेत आणि खूप इंटरेस्टिंग लोक आहेत आणि आम्ही खूप उत्सुक आहोत तुम्हाला सगळ्यांना भेटायला. पण हे प्रमोशनल गाणं कडक आहे, म्हणजे मला पण ॲक्च्युली वाटतं स्टेप करून दाखवायला पाहिजे.
हो ना, प्लीज ना, प्लीज ना. नो नो
ठीक आहे, नको नको,
नाही, बर,
नाही.
ठीक आहे, प्रमोशनल.
ती तुम्ही प्रत्यक्ष बघा नंतर.
हा,
पण तरी एखाद व्हिडिओ टाकू आम्ही, स्टोरीवर टाकू, प्लीज शेअर कराल आणि तुम्हाला नक्की आवडेल.
पण ते शेअर कसं करतील माहिती आहे का? बाई गचं सोशल मीडिया हँडल आहे, त्याला फॉलो करा. इथे कमेंट्समध्ये ना आम्ही खाली हँडल टाकतो, म्हणजे बाई गच्या टीमला सांगतो की हँडल टाका. तर बाई गचं हँडल आहे ना, त्याला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अपडेट्स, गाणी कधी येणार, टीजर ट्रेलर कधी येणार, ते सगळं कळत राहील. आणि आता प्रत्येकीला बाय म्हणा, कारण मी चाललो, माझा शॉट रेडी आहे.
ताई ताई तिकडेच बघा, एक त्याच्यात कमेंट आले सासूबाई म्हणून, त्याच्यावर काहीतरी बोला.
अरे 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 अरे, सासूबाई बरं.
बाई ग,
हो, मी नेहमी सासूबाईचीच भूमिका करत असते, पण यावेळेला मी सासूबाई नाही बरं का, कोणाची कोणाची तरी कोणीतरी आहे. हो, येस येस. बरं, आमचा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे पांडुरंग जाधव यांनी. तर तुम्ही त्यांचे आधीचे चित्रपट बघितले असतील, पण हा जरा वेगळा केलाय त्यांनी. आणि सगळेच जण म्हणतात पण खरंच हा वेगळा आहे. आणि आम्ही सगळ्या जणी पण वेगळ्या दिसलेत नाही का?
बाई गं, मेन
येस.
<laughs> अगं बाई
हिरोईनला दाखवा ना.
हो, ही
हो.
फुल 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 झालेलं आहे.
ही मेन हिरोईन आहे आमची.
आणि Aditi पण आहे, नम्रता गायकवाड पण आहे, आणि त्या दोघी पण लवकरच जॉईन होतील कदाचित.
बायांनो बायांनो सगळे झालेले आहे. चला.
पण तुम्हाला गाण्यामध्ये नक्की बघायला मिळतील, चित्रपटामध्ये बघायला मिळतील. आणि चित्रपटही खूप गोड झालेला आहे, तुम्ही नक्की नक्की त्याचा आनंद घ्यायची खात्री आहे आम्हाला. आणि जरी बाई गं जरी असलं नाव तरी सुद्धा सगळ्यांनी बघण्यासारखं आहे आणि अगदी पुरुषांनी सुद्धा बघण्यासारखं आहे. खरं तर सगळे चित्रपट पुरुषांनी बघण्यासारखे असतात बरं का, असं काहीच नसतं. पण बाई आहेच ना, मग एकमेकांशिवाय कोणीही पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे बाई पण आहे, पुरुष पण आहे, आणि सगळ्यांनी बघावा असा चित्रपट आहे.
आणि त्याचबरोबर या ज्या सगळ्या सहा मुली आहेत ज्या तुम्हाला दिसल्या आहेत त्या अशा रिलेटिव्ह नाही, या सगळ्या हिरोईन्स आहेत आणि सगळ्या हिरोईन्स स्वप्नीलच्या आहेत. म्हणजे कोणी काकू आहे, मामू आहे, मावशी आहे, बहीण आहे असं काही नाही, सगळ्या स्वप्नीलच्या हिरोईन आहेत.
माय शोवर पण आलं.
पण त्या कशा आहेत आणि काय आहेत या सगळ्यासाठी I think तुम्हाला फिल्म बघायला राईट.
बुक माय शोवर बाई ग रजिस्टर झालंय, त्यामुळे जा आणि इंटरेस्टेड बाई ग बाई ग सर्च करा आणि इंटरेस्टेड बटन दाबा.
आणि काय धमाल आम्ही करतो सगळेच जण. आणि बरं ह्याच्यामध्ये बरं का स्वप्नीलचा एक मित्र सुद्धा आहे, आणि तो तर एक नंबरचा लबाड आहे, डॅम्बिस आहे, तो आहे सागर कारंडे.
हे दाखवू शकता तुम्ही आता पेन पाहिजे.
तुम्ही बघाल तो काय काय करतो ते.
बाई ग हे बुक माय शोवर रजिस्टर झालंय, त्यामुळे बाई ग असं सर्च करून इंटरेस्टेड असं बटन क्लिक करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही सुद्धा उत्सुक आहात.
असणारच आहात हो की नाही, फक्त ते आमच्यापर्यंत पोहोचू दे म्हणूनच तुम्ही बुक माय शोवरती जा आणि इंटरेस्टेड असं बटन दाबा नक्की.
बारा जुलै पासून थिएटरमध्ये आणि दोन तीन दिवसात भेटूया सगळ्या म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर नव्याने.
आणि बारा जुलैपासून आपण सगळे भेटणारच आहोत एकमेकांना. आमच्या ह्या हिरोईनला काहीतरी बोलायचं बरं का तुमच्याशी.
बारा जुलै पासून आमची पिक्चर येत आहे, आम्हाला भेटायला या. आणि दोन दिवसानंतर आमचं गाणं येत आहे, ते पण पहा सगळ्या प्लॅटफॉर्मवर.
बरं, ती चुकीचं मराठी बोलत नाही बरं का, तिची मराठी अशीच आहे, पण गोड गोड वाटते की नाही तिच्यासारखीच.
ओ thank you. हो काय?
<laughs> म्हणजे काय हो.
ओ.
<laughs> चला मग भेटूया. आता आम्ही शूटिंगला जातो, आमचे सर ओरडतायत आम्हाला. चला तर भेटूया नक्की. अच्छा, गुड नाईट.